ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
सर्वप्रथम सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आमदार आपल्या दारी ही संकल्पना ही प्रत्येक नागरिकांचं काम, म्हणजे ज्या नागरिकांना प्रत्येक वेळेस माझ्या ऑफिसला किंवा आमच्या प्रतिनिधींच्या ऑफिसला यायला जमत नाही आणि एकाच ठिकाणी सगळे जे काही तुमचे प्रश्न असतील, मग ते शासकीय असतील, महापालिकेच्या संबंधातील असतील किंवा वैयक्तिक असतील, हे एका अंडर वन रूफ हे आपण या ठिकाणी करतोय. आणि हे करत असताना आता हा जवळपास हा तिसरा माझा आमदार आपल्या दारी अभियान आहे आणि अशाच पद्धतीचे अभियान हे येणाऱ्या काळामध्ये सातत्याने आम्ही करत राहू. आज जर तुम्ही पाहिलं तर जवळपास एक 2-2.5 हजार नागरिकांच्या समस्या या इथे नागरिक घेऊन आले होते आणि या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. याच्यामध्ये आम्हाला आपल्या पिंपरी चिंचवड शहराचे तहसीलदार माननीय देशमुख साहेब असतील, या प्रभागाचे प्रभाग अधिकारी अमित पंडित साहेब असतील, त्याचप्रमाणे अन्न पुरवठा क्षीरसागर साहेब असतील, पूर्ण महापालिकेची पूर्ण टीम, मग स्थापत्य असेल, विद्युत असेल, ड्रेनेज असेल, आरोग्य असेल, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाची रेशनिंगची टीम असेल, त्याच्यानंतर संजय गांधी निराधारची टीम असेल, या सगळ्या टीम एकाच ठिकाणी येऊन प्रत्येक नागरिकांचा प्रश्न सोडवण्याचं हे आम्ही काम करतो. आता जर पाहिलं की मागील 3 वर्षापासून नगरसेवक नाही आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत, त्यामुळे जनसंवादाच्या माध्यमातून जे प्रश्न सुटलेले नाही आहेत असे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही हा आमदार आपल्या दारी हा उपक्रम घेतला. याच्यामध्ये महापालिकेचे जे काही स्थापत्याचे प्रश्न असतील, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, त्याचबरोबर रेशनिंगचे जे प्रश्न आहेत की लोकांना आता रेशनिंग कार्डमध्ये नाव ॲड करणं असेल, त्यांचे रेशनिंग कार्डमधील उत्पन्नाचा स्रोत वाढवून घ्यायचा असेल, म्हणजे उत्पन्नाचा दाखला घ्यायचा असेल, अशी बरीचशे कामं, बरेचशा प्रश्न हे या माध्यमातून लोकांनी इथे उपस्थित केलेले आहेत.
महानगरपालिका प्रत्येक सोमवारी जनसंवाद सभा घेत होती, आता ती 15 दिवसाला घेते. असं घेत असतानाही आजच्या नागरिकांचे एवढे प्रश्न पाहता जनसंवाद सभा ही निष्क्रिय असं म्हणता येईल?
तसं पाहिलं तर तसं निश्चितच नाही आहे. जनसंवाद हे आज काय, पूर्वी काय होतं, नगरसेवक आपल्याला प्रत्येकाला असल्या, प्रत्येकाकडे नगरसेवक म्हणजे प्रत्येक प्रभागात नगरसेवक होते आणि ते प्रतिनिधी म्हणून, लोकांचे प्रतिनिधी म्हणून काम करत होते.
अशा वेळेस लोक काय करतात की रोजच्या रोज ते नगरसेवकांपर्यंत जाऊन कामं सांगत होते आणि त्या कामाचं निरासन होत होतं. पण आता जनसंवाद ही 15 दिवसांनी, 8 दिवसांनी होत असल्यामुळे आणि वाढलेले कामांचा लोड याच्यामुळे निश्चितच काही कामं पेंडिंग असतील ती सोडवण्यासाठीच हा आम्ही पण आमदार आपल्या दारी जनसंवाद हा उपक्रम चालू केलेला आहे.
हो, मागील
निश्चितच आपण ह्या मागील काळामध्ये महापालिका आयुक्त यांच्याकडे बैठक केली. त्या बैठकीच्या माध्यमातून किवळे असेल, रावेत असेल, मामुर्डी असेल, विकासनगर असेल, ही जी नवीन विकसित जे एरिया होतोय त्यांच्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर आहेत किंवा खेळाचे मैदान असतील, शाळा असतील, दवाखाने असतील, यांची जी मागणी केली होती ती मागणी आत्ता तुम्ही जर पाहिलं असेल सगळ्यात जास्त निधी हा महापालिकेने आता चिंचवड विधानसभेसाठी प्रस्तावित केलेला आहे. आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये ज्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत, रस्त्याच्या असतील, पाण्याच्या असतील किंवा इतर कुठल्या वैद्यकीय असतील, ह्या सोडवण्याचा प्रयत्न या काळामध्ये होणार. आपण पाहतोय शहराचा बकालपणा कुठेही होऊ नये म्हणून आम्ही सगळे जनप्रतिनिधी म्हणून सातत्याने प्रयत्न करत असतो आणि जे काही अनधिकृत असे कुठल्याही ठिकाणी, खाजगी ठिकाणी किंवा महापालिकेच्या किंवा शासनाच्या जागेवर जर होत असेल तर निश्चितच त्याच्यावर कारवाई होऊन महाराष्ट्र शासनाने प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांची ही सुरक्षा असलीच पाहिजे आणि त्या सुरक्षेच्या उद्देशाने मग तिथे CCTV कॅमेरे असले पाहिजे. लहान मुलं किंवा मुली आहेत त्यांच्यासाठी ह्या लेडीज आयाच पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही सगळ्यांना निर्देश केलेले आहेत आणि त्याचं पालन या काळामध्ये होत आहे.
भाऊ, माझा एक प्रश्न आहे की महापालिकेचे आयुक्त मागच्या आठवड्यामध्ये 30 का 32 अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस दिली की नागरिकांना जी वेळ दिली त्या वेळेमध्ये अनेक अधिकारी उपस्थित राहत नाहीत. त्याच्यामध्ये मला वाटतं पंडित साहेबांचंही नाव आहे. असं असतानाही अनेक अधिकारी परत त्या वेळेमध्ये उपस्थित राहत नाहीत. त्याच्याबद्दल काय आपण ॲक्शन घेणार आहे?
नाही,
नागरिकाचे प्रश्न सुटत नाही.
नाही, निश्चितच काही कामानिमित्त अधिकारी हे फील्डवर गेलेले असतात आणि नागरिकांना दिलेल्या वेळेत तिथं पोचू शकले नसतील तर निश्चितच आपले कमिशनर आहेत ते तत्पर आहेत आणि जे काही आपल्याला गुड गव्हर्नन्स आहे, जो माननीय आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा महाराष्ट्र थांबणार नाही या उद्देशाने जे काही आपल्याला गुड गव्हर्नन्स करायचं आहे, गुड गव्हर्नन्समध्ये जर तुम्ही आता पाहिलं तर मंत्रालयापासून तर महापालिका असेल किंवा तुमचे ZPचे ऑफिसेस असतील, तहसील कार्यालय असतील, तिथपर्यंत हे गुड गव्हर्नन्स नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून कर्तव्यदक्ष म्हणून जे काही आमचे नेते काम करतात त्याचाच प्रत्यय हा प्रत्येक ठिकाणी होतोय. आणि निश्चितच असं काही कुठे पुन्हा आढळलं असेल तर मी महापालिका आयुक्तांच्या निदर्शनास आणून देईन. आमदार आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वप्रथम तर मी जनतेचे मनापासून खूप खूप आभार मानन की तुम्ही जे काही आम्हाला मॅन्डेट दिलं आहे, मग चिंचवड विधानसभेमधून मला ज्या मताधिक्याने तुम्ही निवडून दिलं, त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे तुम्ही आमच्या महायुती सरकारला मॅन्डेट दिलं त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून अभिनंदन, कौतुक करेल. आणि निश्चितच जे काही भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुतीचं सरकार असेल, अंत्योदय शेवटच्या घटकापर्यंत पोचणं आणि त्यांची कामं करणं या उद्देशाने हा जो आमदार आपल्या दारी जनसंवाद हा उपक्रम आम्ही राबवला आहे, या माध्यमातून जनतेलाही आव्हान करेल की वेळोवेळी जे आपले न सुटलेले प्रश्न हे आम्ही दर महिन्यामध्ये कमीत कमी 2 वेळा प्रत्येक ठिकाणी हे सायकल आमचं चालू राहणार आहे. आता हा तिसरा माझा अभियान आहे. अजून 3 अभियान झाल्यानंतर पुन्हा हे रिसायकल चालू राहील आणि त्याच्या माध्यमातून आपण नागरिकांनी जे काही आपले प्रश्न आहेत ते प्रश्न आमच्यापर्यंत पोचवावेत, त्याचं आम्ही निरासन नक्कीच करू. याच्यासाठी आम्ही माझ्या ऑफिसमधनं एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व या दूरध्वनीच्या माध्यमातून नागरिकांना आव्हान केलेलं आहे की या नंबरवर तुम्ही जर मिस कॉल दिला किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण जर तो त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हॉट्सअपवर फोटो पाठवले, ज्या काही समस्या असतील त्या समस्या निश्चितपणे सोडवल्या जातील.